नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण प्रिन्सेस ब्लाऊज आहे हा आपल्याला म्हणजे अस्तरचा प्रिन्सेस ब्लाऊज आहे तो आपल्याला कशा पद्धतीने शिवायचा आणि कसा स्टिच करायचा आहे तो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर आधी आपल्याला काय करायचं आहे तर गळा उंचीचं माप आहे ते टाकायचं आहे. गळा रुंदी आहे आपली अडीच इंच, अडीच इंचाची आपली गळा रुंदी आहे. गळा उंची घ्यायची आहे आपल्याला सात इंच या पद्धतीने.
आणि इथूनही गळा रुंदी आपल्याला अडीच इंचच टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा जो आपला गळा उंची आणि रुंदीचा जो बॉक्स आहे तो संपूर्ण तयार झालेला आहे. आणि मग जो काही तुम्हाला गळा आवडणार आहे तुमच्या आवडीनुसार तर तो गळा आहे तो आपल्याला ह्या ब्लाऊजला आहे तो टाकायचा आहे. तर मी जो आहे हा गळा पानगळा घेणार आहे आणि हा पानगळा जो आपण आकार घेतलेला आहे त्याच्यासाठी आपल्याला पेन आहे तो पेनाचा वापर करायचा आहे, म्हणजे आकार आहे तो व्यवस्थित येतो ह्या पद्धतीने. आणि आपण पेनने जर हा संपूर्ण गळा आखून घेतला तर आपला पाटपोट गळा आहे तो पाठी म्हणजे इथून सुद्धा आपल्याला तो दिसला जातो. हे बघा या पद्धतीत हा जो आहे खडू खडूचा किंवा पेनचं उठल्या जातं या पद्धतीने. तर हे दोन्ही पार्ट आहे आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे. तर हे वेगवेगळे आहे, उंची भरपूर आहे या ब्लाऊजची. तर हे आपण सुईतला जो दोरा निघलाय तो वळून घेऊ. तर संपूर्ण गळ्याला मी जी टीप आहे ती मारून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. दोरा आहे तो थोडासा इथं सैल करून घेतला, कारण का दोरा जो आहे तो आपला सारखा तुटत होता म्हणून थोडा मी सैल करून घेतला. ह्या पद्धतीने आपण सरळ टीप मारून घेतली. इथं गळा जो आहे पाव इंच अंतर ठेवायचा आहे आपल्या अस्तरचं आणि मग हा गळा आहे व्यवस्थित या पद्धतीने छोटे छोटे कट आहेत ते लावून घ्यायचे, म्हणजे तुम्ही जी काही आकृती घेतलेली आहे ती आकृती आपली आहे तशीच दिसते. आणि मग हे उलट करून घ्यायचं.
तर अशा पद्धतीने जर गळ्याला आकार काढून घेतला विदाऊट कॅनोस तर आपल्याला कॅनोसचीही गरज नाही पडत आणि गळाही छान निघतो. तर संपूर्ण या पद्धतीने आपल्याला अशी कटिंग आहे ती अस्तर आहे ते आपण व्यवस्थित जॉईन करून घेतल्यानंतरून अशी कटिंग व्यवस्थित करून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने हा प्रिन्सेसचा जो भाग आहे तो आपला एक भाग आहे तो तयार झाला. आता जसं आपण हा स्टिच केलाय तसाच हा पण स्टिच करून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला कटिंगही त्याच पद्धतीने करायचे आहे. आणि इथं पण छोटे छोटे कट आहेत ते असे लावून घ्यायचे, म्हणजे जो आपण आकार घेतलेला आहे तो आकार जो आहे तो व्यवस्थित येतो आणि मग आपल्याला असं उलटवून घ्यायचं.
हे बघा, संपूर्ण गळ्याला जी टीप आहे ती मी या पद्धतीने मारून घेतलेली आहे. तर इथं सुद्धा आपण कमरेलाही टीप जी आहे आपल्याला सरळ मारून घ्यायची. अस्तर वगैरे व्यवस्थित आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे आणि मग त्याची अशी कटिंग आहे ती करून घेतली. तर बघू शकता हाही पार्ट आणि हाही पार्ट आहे, आपले दोन्ही पार्ट आपण पानगळा जो आकार घेतलेला आहे तो आपला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला हा पार्ट आहे तो तयार करायचा आहे प्रिन्सेसचा. दोन्ही पार्ट आहेत ते अशा पद्धतीने वेगवेगळे ठेवून घ्यायचे. आणि ह्याला जे आहे आपण अस्तर कमी पडलं होतं ते बघा, बघू शकता आपण अशा पद्धतीने जॉईंट देऊन घेतलेला आहे.
तर आपली जी कटोरी आहे ती आपण ह्या पद्धतीने जॉईन करून घेतलेली आहे जी प्रिन्सेसची, आणि ह्याला वरतून आहे तो आपल्याला अशा पद्धतीने दाब टीप आहे ते देऊन घ्यायची आहे. बघू शकता पफ आहे आपल्या प्रिन्सेसचा एकदम छान आलेला आहे. या पद्धतीने संपूर्ण पफ आहे तो आलेला आहे. तर दुसऱ्या पण आपल्या प्रिन्सेसला म्हणजे जो पफ घेतलेला आहे आपण त्याला पण अशा पद्धतीने आपण जॉईन करून आणि ह्याला सुद्धा जो पफ आहे तो एकदम छान आलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीत दोन्ही पार्ट आहे आपल्या पुढचे तयार झालेले आहेत. आता ह्याची आपल्याला आयपट्टी आणि हुकपट्टी आहे ती जॉईन करायची आहे. पण त्याआधी जो आपल्याला पाठीमागचा भाग आहे तो घ्यायचा आहे.